पुणे कारागृह पोलीस भरती 2025मध्ये म्हणजेच काल जो पेपर पार पडलेला आहे 9 एप्रिलला, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. तीन भावांच्या वयाची सरासरी 15 वर्ष आहे, त्यापैकी एकाचे वय 15 वर्ष असेल, दुसऱ्याचे वय 20 वर्ष आहे, तर तिसऱ्या भावाचे वय किती? आता बघा, जुन्या पद्धतीने तुम्ही खूप वेळेस ट्राय केलं असेल, ते तुम्हाला येतही असेल, पण त्याच्यामध्ये काहीतरी नवीन शिकण्यासारखं काय आहे? तर बघा, समजा माझ्याकडे 3-4 संख्या आहेत, किती संख्या असू द्या. इथे म्हटलं की त्यांनी किती भाव आहेत, 3 संख्या आहेत आणि त्यांची सरासरी दिलेली आहे 15, 15 दिलेली आहे सरासरी. ह्याचा अर्थ काय की 3 जे व्यक्ती आहेत त्यांचं त्यांनी असं ग्राह्य धरलं की प्रत्येकाचं वजन, सरासरी म्हणजे काय तर प्रत्येकाचं अंदाजित वजन 15-15 असलं पाहिजे, जेणेकरून तिघांची बेरीज किती आली पाहिजे, 15 गुणिला 3 किंवा या तिघांची बेरीज 15 त्रिक 45. काही केलं तर त्या तिघांच्या वयांची सरासरी बेरीज किती आली पाहिजे, तर 45 एवढी आली पाहिजे, असंच त्यांचं म्हणणं आहे. तर त्यानंतर त्यांचं काय म्हणणं आलं, पुढे काय म्हणणं आहे बघा. आता ह्या तिघांचं वय तुम्हाला माहिती आहे की 45 पाहिजे होते. ह्याच्यानंतर काय म्हणणं आलं की त्यापैकी एकाचे वय 15 वर्ष आहे, म्हणजे एकाचं वय त्यांनी 15 वर्ष ऑलरेडी दिलं आहे, पण दुसऱ्याचं वय किती आहे तर 20 वर्ष आहे. मग दुसऱ्याच्या वयाला त्यांनी जर 5 वर्ष एक्स्ट्रा दिले असतील तर ह्याच्या वयातून 5 वर्ष वया वजा केली, कारण की तुम्हाला दुसऱ्याचं वयसुद्धा 15 आणायचं आहे, ह्याचं पण वय 15 आणायचं आहे. पण इथे काय होतं आहे की तो 5 एक्स्ट्रा देत आहे, म्हणजे याचं वय होतं आहे 20 वर्ष, तर ह्याचं वय 5 वर्षांनी कमी होईल, म्हणजेच 10 वर्षाच होईल आणि आपलं उत्तर पण 10च असेल. आता ते आपण फॉर्म्युलाने ट्राय करूया. काय आहे बघा, तीन भावांच्या सरासरी वयाची बेरीज दिलेली आहे 15 वर्ष, ठीक आहे. मग त्यांची तिन्ही भावांची वयाची बेरीज किती येईल, तीन भावांची वयाची बेरीज किती येईल, वयाची बेरीज सरासरी आहे, जेवढी सरासरी असते गुणीला जेवढे जण आहेत म्हणजे 3 आहेत, टोटल किती झाले 45. त्यापैकी एकाचं वय आहे 15 वर्ष, मग दोघांचं वय मिळून किती असेल तर 45मधनं 15 वजा केले तर 30 वर्ष असेल, ठीक आहे, 30 वर्ष असेल. मग आता ह्या 30 पैकी दुसऱ्याचे वय 20 आहे, तर आता एकच जण उरलेला आहे ज्याचं वय किती उरणार आहे तर 10 असणार आहे. तुम्ही ही पद्धत वापरू शकता, तुम्हाला जी योग्य वाटते त्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. पण काही काही ठिकाणी अशा गोष्टी माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. तुमच्या ओल्ड मेथड तर कुठेच फेल होत नाही, पण तरीसुद्धा कन्सेप्ट समजणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिप म्हणजे एका महिन्यासाठी कोर्स घ्या, एका महिन्यात अनलिमिटेड टाईम कोणता व्हिडिओ किती वेळेस बघा आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता, नाहीतर पुढच्या महिन्यात एक्सटेंड करायचं असेल परत 59 रुपये द्या, ठीक आहे. तर आपला व्हॉट्सअप ग्रुप असेल, आपला एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.